बोरी येथील जिल्हा परिषद शाळेच्या पाठीमागे दत्तनगरमध्ये लोकसहभागातून हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. हनुमान मूर्तीची स्थापना व मंदिराचा कळस रोहन सोहळा दिनांक सोळा जुलैपासून प्रारंभ होत आहे. दिनांक सोळा जुलै रोजी सकाळी नऊ वाजता कलश मिरवणूक, दिनांक सतरा जुलै रोजी श्रींची महापूजा, तर दिनांक अठरा जुलै रोजी दुपारी बारा वाजता मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व कलश रोहन सोहळा, तसेच यानंतर महाआरती व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. बोरी येथील दत्तनगरमधील श्री शिवछत्रपती चौक येथील हनुमान मंदिर भाविक भक्तांसाठी श्रद्धास्थान आहे. दरवर्षी भगवान मारुती जन्मोत्सव तसेच विविध कार्यक्रम या ठिकाणी आनंदाने व मोठ्या उत्साहात संपन्न होतात. हनुमान मूर्तीची स्थापना व मंदिराचा कळस रोहन सोहळा संपन्न करण्यासाठी दत्तनगर व श्रीरामनगर परिसरातील भाविक व नागरिक परिश्रम घेत आहेत. मंदिराच्या देणगीसाठी अभिजित उर्फ सोनू लोखंडे व ज्ञानेश्वर शहाणे यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन तसेच कार्यक्रमास महिला व नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळी करण्यात आले. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.